श्री संत नामदेव महाराजांची पण मूर्ती आहे, भव्य दिव्य मूर्ती. तर मी आणि श्रुतिका आलेलो आहे आणि इथे मुलं खेळत आहे आणि इथं आपल्याला खूप मस्त टोम पाहायला भेटते आपल्याला.
सगळ्या देवांच्या मूर्त्या आहेत,
देवांचे सिद्धपुरुष आणि संत लोकांचे सगळ्यांचे इथं हे आहेत.
महाराजांच्या.
हो, ते पोलीस रागवालेत मला, फुल चप्पल कोण काढलं म्हणतात, चप्पल काढून आलता तो मनू. तर हा खूप मोठाच्या मोठा दरवाजा, सगळ्या दरवाजावरती बारीक बारीक नक्षी काम केलेलं आहे. झूम करून बघू शकतो आपण. हे आहे डाव्या साईडचं दरवाजा, सेम उजव्या साईडचाही दरवाजा.
झालं, बस की आता. हे कुठं आहे बघा त्याची दोरी आणि कुठं चाललं हे. हा हो, इथं आहे दोरी त्याची. ही कसलं आलं आता बघा, आता वरून खाली येते, आता खाली येते बघा. तुम्ही फोटो काढून येता का आम्ही बसतो ते?
इथं कसं आहे ना, सनराईज दाखवलं त्यांनी इथं बघ मम्मी, आहे का नाही? ह्या साईडला पूर्व आहे ना.
हात नाही जाते.
तर पहिला तुकडोजी महाराज यांची स्टॅच्यू मोठी, श्री संत नामदेव महाराजांची पण स्टॅच्यू इथं आहे, मूर्ती आहे, भव्य दिव्य मूर्ती. फ्रान्सिस्को रामदास स्वामी महाराज यांचीही मूर्ती इथे आहे. म्हणजे भरपूर संत, सिद्धपुरुष म्हणू शकतो आपण, त्याचबरोबर संत महात्मा गांधी, रवींद्रनाथ टागोर यांच्या सगळ्यांच्या मोठमोठ्या मूर्ती इथं दाखवल्या आहे. आणि ह्या टोमचं महत्त्व म्हणजे पीस, शांतता हे दर्शवतं. किती मस्त दृश्य तुम्ही बघू शकता मित्रांनो. वेद मुनी, वेद व्यास मुनी, इथं संत ज्ञानेश्वर महाराजांनी श्रीराम. कुणाचा? पुरंदरदास. हां हां, दाखव. <laughs> जा मम्मीकडे, पळ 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 पळ. म्हणू तू नामदेव महाराज बघितला का नाही? ये तुला श्रीराम दाखवतो, ये इथे ये. हे बघ, ये इकडं तर ये तू. हे बघ बरं, मी इकडं बघ पहिला. चिची हे कोण आहे सांग बरं? संत ज्ञानेश्वर महाराज, मग श्रीराम, मग त्यानंतर तुकाराम महाराज. तर अशा प्रकारे आम्ही ह्या टोममध्ये आलेलो आहे. जे पूर्ण टोम आपल्याला आहे ना सिम्बॉल ऑफ पीस किंवा शांतता हे दर्शवतं. सर्व धर्म समभाव याचं त्यांनी वरती सिम्बॉल दिलेला आहे. आलो आलो. तर बघू शकता सगळे माझ्या बॅक साईडला पुरुष. आलो. कोण आहे माहिती आहे? जॉन स्मिथ म्हणू. मग ह्याच्यानंतर इथे लिहिलेलं बघ नाव, संत तुलसीदास. हां हां, हे तुलसीदासची स्टोरी दाखवली त्यांनी इथे. आणि ये पुढं, ये इकडं पुढं पुढे ये, उलटे नको जाऊ. आता आपण तिथून असं बघत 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 आलो का नाही. रामकृष्ण परमहंस. पण खूप मोठा असं परिसर आहे. ह्या टोमची कॅपॅसिटी कमीत कमी 1000 लोक याच्यामध्ये बसू शकतात असं आहे. मित्रांनो, हा जो वरती दिसतोय ना, हा पूर्ण सर्व धर्म समभाव हा दर्शवितो. सगळ्या ओम सिम्बॉल आहे, स्वस्तिक सिम्बॉल आहे, सगळ्या प्रकारचे सगळ्या देवतांचे सगळ्या रिलिजियसचे सिम्बॉल्स यामध्ये दिसत आहेत.
सारंग आणि सारंगी मस्त खेळत आहेत, तिथं मस्ती करतात एकदम. तर मित्रांनो, आता आम्ही आत जाऊन आलो. आतमध्ये मस्त सगळ्या प्रकारचे मूर्ती आम्ही पाहिले, संत पुरुष. तर आता इथून आम्ही पाहणार आहोत धनुष्यबाण, श्रीराम धनुष्यबाण व ढाल तलवार हे बघायचं आहे आम्हाला आता. तर ते कुठे आहे ते बघूया आपण. सुंदर दृश्य, अप्रतिम, खूप छान. तर श्रुतिकाची आम्ही फोटोग्राफी केली, तिला मध्ये सेंटरला थांब म्हटलं. तर अशा प्रकारे असं दृश्य आहे. जितकं बघेल, जितकं इथं वेळ घालवेल तेवढं कमीच आहे मित्रांनो, पण अवश्य तुम्ही एकदा येऊन बघा.
भरून जातं.
किती भरलं खिशामध्ये. चला लवकर, आपल्याला श्रीराम हे धनुष्य बघायचं. चला चला लवकर पिल्लो. तर ह्या मिनारपाशी आपल्याला अलाउड नाही आतमध्ये जायला, फोटोग्राफी पण नाही करू शकत, कारण की खूप रिस्की आहे म्हणून. सारंगी सारंग इथं मस्त मजा करतायत. हा इथं हे इन्स्टिट्यूट आहे, MIT school. हे बॅक साईडचं मिनार आहे, तिसरा मिनार. समोर दोन मिनार होते. आणि इथे सुद्धा सगळे स्टॅच्यूज आहेत, सगळे स्टॅच्यूज वेगवेगळे संत महापुरुष यांचे सगळे इथे स्टॅच्यूज आहेत. तर इथं हा मिनारचा शॅडो बघूया. शॅडोमधून ह्याच्या बरोबर बॅक साईडला सूर्य आहे. किती मस्त दृश्य दिसतं मित्रांनो. हा गोरा कुंभार, संत गोरा कुंभार यांचं इथं स्टॅच्यू आहे, मूर्ती आहे मोठी. हो, ह्या इथून खाली लायब्ररी बहुतेक असं मला वाटतं. तर या ठिकाणी आम्ही टोमच्या ग्राउंड साईडला आलो आहे, डाऊन साईड म्हणू शकतो आपण. सगळे गोष्टी बघण्यासारखे आहेत, है ना. नक्षीकाम म्हणा, इथं म्हणून आपलं येतोय खाली. <laughs> भारतरत्न पंडित भीमसेन जोशी, सगळे कलाकार, क्रांतिकारी, सगळ्यांची माहिती, स्टॅच्यू, फोटोज सगळे सगळे ठेवले आहेत. उदाहरण तिथं उस्ताद बिस्मिल्ला खान, आशा भोसले, ज्या गोष्टी आपल्याला माहीत नाही ते इथं आपल्याला पाहायला भेटतं. आता पंडित रविशंकर, म्हणजे लहान मुलांसाठी, आपल्यासाठी, सर्वांसाठी खूप छान आहे. तर आता आपण सारंग आणि सारंगी इकडे येतात, मम्मी पण येते. हां, चल चल. तर सारंग सारंगी इथं खूप मस्ती करतायत, येतात. आता तुम्ही बॅक साईडला बघू शकता मित्रांनो, इथं सगळ्या सिद्धपुरुष, कलाकार, देश क्रांतिकारी
हो, पतंजलींच्या बाबांचा.
सगळ्यांची इथं माहिती दिलेली आहे. माझ्या बॅक साईडला तुम्ही बघू शकता मित्रांनो. थकलात का? तर थकून भागून सगळे सारंग सारंगी. तिथे हे स्कूल आहे बघ, प्री प्रायमरी स्कूल. आणि इथं बघा कोणीच नाही, कोणीच नाही आहे इथे, कोणीच नाही. आता माझ्या बॅक साईडला बघू शकता, खूप छान फोटोग्राफीसाठी वगैरे खूप छान आहे. एकदा तुम्हाला सांगतो, आम्ही MIT Pune इथं आलो आता आम्ही. तर खूप छान परिसर आहे, शांत परिसर आहे आणि बघण्यासारखं आहे. तर तुम्ही नक्कीच या. खूप वेगवेगळ्या प्रकारचे संत म्हणा, फ्रीडम फायटर्स म्हणा, साहित्यिक म्हणा, कलाकार म्हणा, सगळ्यांचे इथं स्टॅच्यूज आहे, फोटोज आहे, त्यांची माहितीसुद्धा आहेत. तर तुम्हाला हे इथे पाहायला भेटेल. तर नक्कीच आवर्जून तुम्ही या आणि आमचा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे जाऊया, पुढे काय आहे ते बघूया आपण.